नमस्कार. आज दिनांक 5/1/2024, वार शुक्रवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये तुम्हाला पुढील माहिती तानाजी Choudhari देतील.
बाजाराच्या <clears throat> सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आता मी सध्या Rajasthan मध्ये असल्याकारणानं Rajasthan मधील घडामोड पाहता आणि महाराष्ट्रातील सुद्धा दररोजचे अपडेट घेता आपल्याला हे निदर्शनास येतं आहे की महाराष्ट्रातली मालांना डिमांड हे चांगलं आहे. Rajasthan आत खूप भयंकर मंदी होती, बुकिंगद्वारे माल आम्ही थोपवत होतो, परंतु आता कुठं थोडासा माल घटायला सुरुवात झालेली आहे किंवा थोडासा शेतकऱ्यांनी थांबवलेला माल आहे, पण ओव्हर मालांची संख्या जास्त असल्यामुळं मंदी ही खूप महिनाभर जाणवली. कारण नोव्हेंबरमधले माल आपले ज्यावेळेस चालू होते त्याच वेळेस इकडं माल काढायला आले होते आणि त्याच वेळेस मार्केट चालू नसल्याकारणानं नोव्हेंबरचे माल डिसेंबरमध्ये आणि डिसेंबरचे माल काढणीस आलेले जानेवारीमध्ये ही आवक येत असताना माल ओव्हर होतोय आणि त्याचे रेट जर पाहिले तर साधारणतः 25-30 रुपये गोटी विकली जाते. तीच गोटी साधारणतः 40, 45, 50 रुपये ही आपल्या महाराष्ट्रातली विकली जाते आणि टॉप मालाची गोटी आजही पुण्यामध्ये 60-70 रुपयेपर्यंत विकली जाते आणि त्याचा वरचा माल 125, 130, 140 रुपये विकला जातोय. आणि ही अशी परिस्थिती असताना आता इथं जर तसे माल बघितले तर 70-80 रुपयामध्येच विकले जात आहेत. ते माल आपल्याला 40-40, 50-50 रुपयाचे रेट हे <clears throat> Pune मार्केटमध्ये जास्त पाहायला भेटत आहेत. परंतु ज्या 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 राज्यामध्ये महाराष्ट्रातल्या मालाचाच उठाव असतो असे माल डिमांड करतात, ते माल महाराष्ट्रातून आजही डिमांड वेगवेगळ्या राज्यात होतोय. आणि म्हणून मधी <clears throat> जे आवक जास्त होत असताना शेतकऱ्यांचं होणारं नुकसान पाहता आता इथून पुढचा काळ हा नक्कीच चांगला जात आहे. आणि वेगवेगळ्या मार्केटमधील आवक थांबल्यामुळं, तिथली कॉम्पिटिशन थांबल्यामुळं बरेचसे माल पुण्याकडे येत आहेत. त्या सर्व शेतकरी बांधवांना सांगेल, पुण्यामध्ये आता जे रेट मिळतात ते आपल्याला नक्कीच चांगले मिळतात. त्यामुळं जागेवर जर देत असाल आणि कमी रेट जर कोण मागत असेल तर अजिबात देऊ नये. आजही माल 30-40 रुपये ते 70-80 रुपयाचे <clears throat> किंवा 100 रुपयापर्यंतचे जास्त विकले जात आहेत आणि टॉप माल 125-150 रुपयेपर्यंत विकले जात असताना आपण दररोजचे अपडेट ही तपासत जा, कारण इतर राज्यामध्ये मंदी असून महाराष्ट्रातील मालाला आजही डिमांड ही जास्त असल्याकारणानं आपण कमी रेटमध्ये देऊ नका. साधारणतः अजून 10 दिवसाचा अवधी पाहता संक्रांत झाले की उत्तर भारतातनं थोडेसे दिवस मोठा झाला की ते उठाव म्हणजे उष्णता वाढते आणि उठाव हा उत्तर भारतातून वाढतो. त्यामुळे महाराष्ट्रातील थोडीशी आपल्याला मंदी ही आपल्याला महिनाभर जाणवली, पण याच्या पुढं पुन्हा तेजी आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे माल असेल त्यांनी जाग्यावर न देता दररोजचे अपडेट तपासा किंवा पुणे मार्केटला एकदा भेट देऊनच निर्णय घ्या. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.